नमस्कार, parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपणासाठी एक अ, अंबड तालुका, जालना जिल्ह्यातील मुलगी आहे, तिच्या संदर्भात माहिती देत आहे. सत्त्याण्णवचा मुलीचा जन्म आहे आणि डी फार्म शिक्षण तिचं झालेलं आहे. पाच फूट चार इंच उंची आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे आणि नेवासा तालुक्यातील तिचे मामा आहे. देशमुख कुटुंबातील मुलगी आहे. उच्च शिक्षित, सुंदर, चांगला जॉबला मुलगा असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. क्लास वन, क्लास टू अधिकारी असला तर उत्तमच, किंवा चांगला इंजिनियर, डॉक्टर मुलगा असेल तरी त्यांना चालतो. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर फोटो बायोडाटा पाठवा आणि सविस्तर माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे मिळून जाईल. तर आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मुलीचे आईवडील छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे आणि जालना जिल्ह्यातील ते स्थळ आहे. तर ज्यांना असं सुंदर, चांगल्या कुटुंबातली मुलगी, थाटात लग्न करणारे असं व्यवस्थित पाहिजे, त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.